आता इथे बघा, त्या चार गेस्ट आलेले आहेत, त्यांचं जेवण तयार केलेलं आहे आम्ही. काकीने वाढले सगळं, मी भजी करत होते, काकीने सगळं ताटं भरली बरोबर.
काय काय सांग.
काकी सांगा.
वरण, काळा वाटाणा, मेथीची भाजी, भजी, आमरस, सॅलेड, लोणचं, चपाती, पापड आणि कारल्याची कापड.
अशी ती अशीच दिली आहे.
ते अशीच दिली आहे टेस्ट करायला,
अशीच दिली म्हणजे ती दाखवायला हवी ना.
हां
टेस्ट करायला दिली आहे.
हां,
हां, तर हे असे आपले चार व्हेज थाली रेडी आहेत. आजचं जेवण आमच्या या टीमने बनवलेलं आहे.
हा
बनवलेलं आहे.
हा
चला नेऊया वरती.
हां, मग.
हा
ओके, जसं आम्ही सांगितलं होतं गोल्डन सिल्वरला आम्ही वरती देऊ शकतो, तुम्ही खालीसुद्धा येऊ शकता, तुम्ही वरतीसुद्धा जेवू शकता.
होय, हा कसं
तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे, तुम्हाला जसं चांगलं वाटतंय तसं आम्ही तुमच्या सर्व्हिससाठी सर्व आम्ही रेडी आहे इकडे.
होय.
ओके, चला ताटं आम्ही नेतो वरती आता. एक दोन तीन चार पाच छे सात आणि तिथे तीन, दहा बॅग वाळू. इथे बघा हे प्लेन करायचं काम सुरुवात केली आहे बघा, म्हणजे कसं हे व्यवस्थित सर्व दिसेल ना आपल्याला क्लीन. मग हे पण सर्व त्याच्या खाली टाकता येईल सर्व. चला परवा लावलेला बघा हा हा सुद्धा खाली झाला आता. ओके चला, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की काम काही थांबत नाही, तर वाळू बघितली किती आणली. परवा सहा बॅग्स एक्स्ट्रा आणले होते, दहा बॅग, सोळा बॅग्स असे एक्स्ट्रा लागले. आणि आता चाललो आहे मी सिमेंटचे बॅग्स आणायला, परत दोन बॅग्स आपल्याला सिमेंट लागतात आहेत. तर काम आपलं सुरूच आहे. सोबत आज भरपूर कामं लाईंड अप ठेवली आहे मी, काय काय काम आहे ते तुम्हाला दिसणारच.
परत तिथे ये उचलून द्यायला पाहिजे.
हां, गाडी पूर्ण दबली. गाडी आता वॉशिंगला द्यायचीच होती म्हणून मी आणलं बघा. सर्व वॉशिंगला द्यायला लागेल परत गाडी. बघा आपला पाठी आपला बंगला चालला आहे. आणि असे सर्व आपले कामं लाईंड अप असतात. आता मी चाललो आपल्या उज्ज्वला आत्तेला घ्यायला आणि सेजलला घ्यायला, कारण ते परत आता कलरिंग काम करणार आहे, कारण आज संडे आहे ना, तर ते दोघं पण येतात आहेत आणि थोडेसे अजून हेल्पसुद्धा घेऊन येतात आहेत. हा टाका पाठी, कसं बसलं
हम्म.
पाणी आहे.
पाणी हाय. काजल आली काय?
काय नाश्ता केला? नाश्ता काय केला?
नाश्ता केलेला, भाकरी, मासे.
भाकरी आणि मासे.
हम्म, सुरमई.
वा, दिलू, हे दिलू. हम्म. चालत चालत माणूस ह्याच्यावरून चालत जायचं. चला, हे कॉम्बिनेशन माझं सर्वात आवडतं कॉम्बिनेशन आहे व्हेज थालीमध्ये, ज्यामध्ये वालाची भाजी आणि तळलेला बटाटा. आता भात अजून होतोय म्हणून आम्ही भात नंतर पाठवणार आहे.
हा.
तर चपाती, सॅलड, लोणचं हे सर्व नऊ आयटम झालेले आहेत बघा. आणि आलूवडीसुद्धा केलेली आहे. जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा आम्ही आलूवडी देणार तुम्हाला. चला काकी, एक घेऊन जाऊ, बाकीचे आणतो मी. काय खाते? काय खाते? तुला सांगितलं रे डॉ डॉक्टरने पण, मी पण कितींदा सांगितलंय.
पण मला जेवताना चपाती आवडत नाही, मग भातच खाते.
काय? हा पण हा मग जेवताना नको खाऊ, पण चहा बरोबर तरी नको खाऊ ना.
मग त्यामुळे मग चपाती कधी खाणार?
हम्म?
चपाती कधी खाणार?
हा कॉम्बिनेशन रॉंग आहे.
हा.
ह्याच्याने भरपूर हेल्थचे इश्यूज होतात, प्रॉब्लेम होतात. किती सांगितलंय मम्मीला पण आणि काजलला पण, दोघं ऐकत नाही. मग दोघं मग असे खात बसतात.
आणि आजारी पडतात.
हां, मग औषधं खावा, हे खा आणि औषधं खा. त्यापेक्षा कधी कधी उपवास करा, नका खाऊ, डायरेक्ट लंच करा, काही प्रॉब्लेम होत नाही.
पण मी दुसऱ्या काय चहा बरोबर खात नाही.
तर मला विषय बोलायचाच नाही आता, तुम्हाला काय करायचं ते करा. काय घेऊन चाललं? पाणी.
पाणी.
चार वेळेस चालली वरती गेले बघा आमचे. आमचं रुटीन सुरू आहे. आणि इथे दिलू बघा आमची झोपली. केवढं झालं काम? त्यासाठी थांबलायत काय? ओके. आणि चला तुम्हाला ह्या वॉलवरचं दाखवतो. हे छान लिहिलं एकदम. तर ते फॉन्ट पण मी तसं सांगितलं होतं त्यांना, वरचे फॉन्ट आणि हे फॉन्ट सेम, आणि कोकणात हा फॉन्ट मला मोठा पाहिजे होता, व्यवस्थित आहे. बाकी तिथे आता सोलकढी, तिथे काय लिहायचं माहिती आहे? सोलकढी, सोलकढीच्या बाजूला लिहायचं सोलकढी पिण्याचे पाच फायदे. कोणी विचारलं काय तर पिऊन बघा म्हणायचं. हे बघा बोरवेलला प्रेशर बघा केवढं. आणि सर्व आता चिऱ्यांवरती सर्व पाणी मारायचं काम. आताची प्रेझेंट कंडिशन बघा कशी पूर्ण लाल लाल झालं, कारण पाणी ओतलेलं आहे ना. आणि चिरे वाढवल्यामुळे कसं जरा व्यवस्थित आणि चांगलं वाटतंय. सेम आपण पाठीसुद्धा वाढवलेत इथे.
हा पाणी कसला?
तांदळाचं पाणी, तांदूळ धुतलेला ना तो.
तांदळाचं पाणी. ह्या टपात काय ठेवले आता? तीन इकडे टप आहे, ह्याच्यात काय काय?
मेथी, मोहरी, मेथी आणि मोहरीच पेरली आहे.
आणि मेथी, मोहरी आणि कोथिंबीर
तिकडे कोथिंबीर आहे.
आहे ना
होय,
सर्व. आता किती अजून अजून किती पाहिजे टप तुला? दहा बारा अजून पाहिजे का?
भाज्याचा बियाणं पण भेटला पाहिजे ना.
हां हां जाऊया आणायला चल आज. हे बघा, तुम्हाला ह्याच्यातून दिसतंय का काय दिसतंय तुम्हाला बघा ह्याच्यात. ह्याच्यात तुम्हाला एक वस एक मुलगी दिसतंय का बघा. हे का काव्या इकडे. काव्या काय लिहिलं इकडे? काय लिहिलं माहिती आहे? नशीब लागता कोकणात जन्म घेऊ. बरोबर आहे काय? खरं सांग, बरोबर आहे. आणि इथे बघा सोलकडीचा ग्लास भरतात आहे इकडे. एक ग्लास भरायला दोन मुली लागतात बघा. व्हेज असो वा नॉन व्हेज, सोलकडी ही हवीच. बरोबर आहे. दिलो हे दिलो पप्पी दे. हम्म
मोठे फोडी दिले कापून त्यांनी.
थांब आलो.
मोठे फोडी कापलेले नाही.
तिकडे बघा आज मम्मी स्पेशल चिकन बनत आहे.
हा
हो, मी काय केलं, लेग पीसचा भाग जास्त आणलाय ना, नरम नरम येतो ना मस्त.
हा हा,
तर आज ही कोणाची ऑर्डर?
आपल्या गेस्टची आणि आपल्याकडे आत्ते पण आले आहे ना.
हां येस, आज कसं चिकन खायचा वार आहे आमचं.
हा,
बाकीचे कुठे काय बनलेलं आहे?
सगळं बनलंय. वालाची भाजी आहे, वरण भात, आळूवडी सर्व आहे.
सर्व आहे ना? आज मिक्स जेवायचं आपल्याला.
हा.
बाकी सोलकडी रंगते तिकडे मस्त. कोथी कोथिंबीर ताजी पाहिजे आम्हाला, दर दिवशी कलर करायला वाटत. बघा सोलकडी हवी, कोथिंबीर टाकून दिलेली आहे मस्त एकदम. बरोबर, कोथिंबीरच वाटते, बरोबर आहे.
बस ना.
ग्लास पण बरोबर साठ रुपयाप्रमाणे दिलेला आहे, बरोबर मोठा. ग्रीन, हां आता आउटलाईन करायचं बघा ह्याला, कारण ग्रीन थोडंसं रेडमध्ये लपून गेलं आणि तसं व्हाईट भरपूर आहे. आता व्हाईट आम्ही नाही मारला कारण व्हाईट संपला आमचा कलर. बघा वॉटर टँकर आता परत मागवलेला आहे, आपला टँकर आला बघा. चला, हे सर्व टाक्या खाली आहेत बघा, पूर्ण टाक्या खाली आहेत. आता आपले गेस्ट येणारे डिसेंबरचा महिना पूर्ण फुल आहे, म्हणून पाणी बिणी सर्व भरून घेतोय बघा. ही अरेंजमेंट अगोदरच करून ठेवायला हवी. अर्धी ही पहिली भरूया आणि मग त्या टाक्यांनी परवासारखं.
चला इथे बघा मी चारही टाक्या भरून घेतलेल्या आहेत, कारण आता लागोपाठ पूर्ण महिना बुकिंग आहे. एक दोन एक दोन रूम. चला हा ताट जाऊ दे. चला तीन ताटं
भाजी पण खावा त्याच्याबरोबर.
मिक्स खायचं, नाही तर नॉनव्हेज गरम नाही पडायचा. चला आता तुम्हाला ड्रॉइंग करते त्यासोबतच सांगतो. इथे बघा सुरमईचा पीस आम्ही काढलेला आहे. हा सुरमईचा पीसच दिसतोय ना तो. हां जरा जाड पीस कापलाय पण कापणारी नाही. काय आमच्या सावरी बावरी आज काम करतात बघा. हे काय बनवलं चिकन लेग पीस सकट. इकडे काय हे ताट, त्याच्यात बांगडा ठेवलेला आहे. बांगडा आणि कांदा आणि लिंबू ठेवणार त्याच्यात. इथे काय अर्धा बांगडा, डोकं नाही आवडत वाटतं खाणाऱ्याला, डोकं सारमध्ये गेलं इथे. आणि इथे चिकनचे लेग पीस आणि इथे मटन. तर बघा हे एकदम व्यवस्थित, म्हणजे वॉल एकदम डेकोरेटिव्ह वाटते, एकदम छान इथे. आणि आता हे आपण समोर काय बनवलं ते सुद्धा दाखवतो. इथे आपण हे बनवलेलं आहे मँगो आणि हा कापलेला आंब्याचा पीस, त्यासोबतच काजू. जसं कोकणात काजू आंबा भरपूर फेमस आहे. फणसचा सीझन आला नाही म्हणून अजून फणस बनवलेला नाही हवी, बनवू बनवू. आणि हे आमच्या सावरी मॅडम, हे काय बनवलं?
सोलकढी.
सोलकढी. व्हेज असावा नॉनव्हेज, सोलकढी ही हवीच. आणि कलर पण भरपूर सुंदर आलाय बघा, एकदम छान. आणि इथे काय लिहिलं आहे? नशीब लागता कोकणात जन्म घेऊक. ओके, तर आमचे कलाकार बघून घ्या, एकदम सुंदर ड्रॉइंग करतात आणि आमच्या होमस्टेला एकदम रंगून टाकलेलं आहे. आणि बाकी डीप क्लिनिंग आमची करायची राहिलेली आहेत. तर कलाकार एकदम सुंदर आहेत, आमच्या गावातलेच आहेत. अजून ह्या वॉलवर काय करणार आहे इथे बघूया. चला बघा आम्ही रत्नागिरीचा मोडोसा मासा ठेवलेला आहे. काय सावरी बरोबर ना? हा बघा आमचा रत्नागिरीचा मोडोसा मासा. Mutton chicken, chicken leg piece, mutton chicken, सुरमई, सुरमईचे पीस आणि बांगड्याचा अर्धा पीस सर्व रेडी करून ठेवलं आहे बघा इकडे. आणि आता आमची इकडे डीप क्लिनिंग होते बघा, एक एक पाठोपाठ एक एक आम्ही सर्व स्टेप्स घेतोय व्यवस्थित. आणि ते आमच्या वहिनीसुद्धा आले बघा कसे डीप क्लिनिंग करतात आहे, कॉर्नर कॉर्नरला पकडून व्यवस्थित. जसं का हॉकी खेळतात ना, हॉकी गिली डंडा, तसे. आंबे पण भरपूर आणि इकडे काजू अर्धा पिकलेला आहे, नाही एक पिक एक पिकलेला आणि एक कच्चा आहे. चला सेजल मॅडम thank you, आम्ही कोकणकर तुमच्या आभारी आहे. काय बोलणार दादा?
आलो आलो आलो.
आमची गाडी तर काय आता लगेच गाडी झाली आमची, वाळूची गाडी झाली. टोटल वीस गोण्या आले बघा असे टोटलमध्ये, अशी एक दोन तीन. आता ही गाडी उद्या क्लिनिंगला जाणार आहे. चला थोडंसं क्लिनिंग प्रोसेस कितीपर्यंत झालं दाखवतो बघा. ते पूर्ण क्लीन करून घेतलं तरी त्याला परत थोडं थोडं क्लीन करत राहायला लागेल ना, एकदाच होणार नाही ते
एक दिवस हे पूर्ण घासायला लागलं, साबण बिबन घालून घासायला लागलं.
एक दिवस. चला आणि बाहेरचं पण दाखवतो आत्तापर्यंत किती झालं हे. एवढं म्हणजे इकडे पण गाडी पार्क होऊ शकते बघा, आणि इथे पण गाडी पार्क होऊ शकते. चला बघा आत्याला आणि त्या तिघींना मी ड्रॉप करायला आलो होतो. तर लोकेशन बघा किती छान वाटते बघा गावातली. चला आता काम बघा, मी मम्मीला शिकवलेलं आहे.
तुम्ही यायचं नाही सांगितलं नाही ना काकीने
काय बोलताय?
तुम्ही यायचं नाही इथे.
सांगितलं नाही, बापूला बोलवायचं नाही.
नाही काय?
हा पप्पूला बोलवायचं नाही. आम्ही दोन दिवस बोलवला नाही ना तुला
मग मग ते आज पण नाही
नाही, बरोबर आहे.
वाढायला.
बोलवायचं.
पण आता सात व्हेज थालींची ऑर्डर आहे म्हणून दोन टेबल लागणार आहे आपल्याला.
होय,
आणि समोर ताटं मला सहा दिसतात आहेत.
हा घे घ्यायचं आहे एक.
हे घ्यायचं आहे काय?
हा एक घ्यायचं आहे.
चला आजची ऑर्डर आहे सात व्हेज थाली आणि तीन चिकन थाली.
चिकन थाली.
हे गोल्ड आणि सिल्वरचे व्हेज थालीची ऑर्डर आहे आणि खाली ट्विन रूममध्ये तीन चिकन थालीची.
वाट्या काढलेल्या काकी वेगळ्या वेगळ्या. आमरस
आमरस. चला चार व्हेज थाली आणि इथे चार व्हेज थाली, तर एक थाली त्यांनी वाढवली आहे. तर टोटल बघा आठ व्हेज थाली आम्ही वाढली आहे. ही कोणती भाजी आहे आज? या दोन भाज्या कोणत्या?
वाल आणि मूग. वाल शेंगा मूग.
ही वालीच्या वालीच्या शेंगाची भाजी आणि
मूग.
मुगाची भाजी, वरण भात. भात वाढला जातोय बघा. सुरुवातीला मी चारच भात वाढतोय, कारण वरती जाईपर्यंत गरम राहायला पाहिजे ना. ओके, चार वडा, मग चार नेऊया. हां, ते भजी ना मम्मी, जरा भजीसाठी आम्ही ताटावरती नेतोय.
झाले ना?
मी दोन थाली नेणार आहे आणि वहिनी एक एक, म्हणजे ही चार थाली, त्या चार थाली पहिल्या जातील बघा. ओके, आणि त्याच्यावरती पापड ठेवा चपातीवरती.
काय करू बोल मी?
तू भजी बघ, भजी
बरोबर, तू आपटशील.
भजी बघ.